मत्स्य व्यवसाय चांगला नफा देणारा उद्योग, कृषी विज्ञान मत्स्य सेवा केंद्राचे चंद्रकांत दाते यांची माहिती. Baramati मत्स्य व्यवसाय हा चांगला व्यवसाय देणारा उद्योग असून कमी जागेत आणि कमी मनुष्यबळ हा व्यवसाय करून चांगला नफा मिळवता येतो, अशी माहिती Baramati कृषी विज्ञान केंद्रातील मत्स्य सेवा केंद्राचे चंद्रकांत दाते यांनी दैनिक आपला विदर्भाला दिली. Baramati कृषी विज्ञान केंद्रातील मत्स्य सेवा केंद्राचे डॉक्टर चंद्रकांत दाते म्हणाले की मच्छीपालन करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत. शेततळ्यात सोडण्यासाठी भारतीय प्रजातीच्या मच्छी जसे जवतेर, संदेरा, कोंबडा ही शेततळ्यात वाढू शकणारे मत्स्य प्रजाती आहेत. आता चिलापी ही नवीन प्रजाती विकसित झालेली आहे. शेततळ्यामध्ये राहू, कटला, कोंबडा या प्रजाती 7 ते 8 फूट पाणी असलेल्या ठिकाणी चांगल्या वाढतात. तसेच चिलापी ही सुद्धा चांगली वाढ करते. 300 ते 500 ग्रॅम चिलापी माशी होण्यासाठी 8 महिन्यांचा कालावधी लागतो. 1 किलोचा वजन होण्यासाठी साधारण 1 वर्षाचा कालावधी लागतो. 10 गुंठे जाग्यामध्ये हा व्यवसाय उभा करता येतो. त्याचबरोबर मासे व भाजीपाला हा जोड व्यवसाय सुद्धा करता येतो. त्यामुळे पाण्याची बचत होऊ शकते. भाजीपाला करण्यासाठी या ठिकाणी दगडाचा व रेतीचा वापर करण्यात आलाय, त्यामुळे पाणी कमी लागतो आणि हेच भाजीपाल्याचं पाणी शुद्धीकरण होऊन मासोळी पालन करणाऱ्या टँकमध्ये जाते. माती व भाजीपाल्यांच्या मुळांमध्ये पाणी हे शुद्ध होते, त्यामुळे मासोळ्यांची वाढ चांगली होते, अशी माहिती त्यांनी दिली आहे. तरुण वर्ग मत्स्य शेतीकडे वळत आहे. या व्यवसायात पैसा आहे आणि तांत्रिकदृष्ट्या प्रशिक्षण घेऊन हा व्यवसाय केल्यास निश्चितच यामध्ये नफा आहे. इतर ठिकाणी नफ्याची शाश्वती नाही, मात्र इथं शाश्वती आहे. युवक व महिला हा उद्योग सुरू करू शकतात. जवळपास 60% नफा या उद्योगांमध्ये आहे. Baramati कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं प्रशिक्षण देण्यात येत असून हा उद्योग सुरू करण्यापासून मार्केटिंगपर्यंत सर्व प्रकारची माहिती या प्रशिक्षणामध्ये दिली जाते. हा उद्योग करू इच्छितो महिला, तरुण अथवा शेतकरी यांनी प्रशिक्षण घेऊन उद्योग सुरू करावा, त्यामुळे त्यांचा व्यवसाय फेल होणार नाही. तांत्रिक बाबींची माहिती मिळाल्यानं अधिकाधिक नफा मिळण्यास त्यांना मदत होईल. यासाठी येथील प्रशिक्षण केंद्रामध्ये सुविधा असल्याची माहितीही Baramati कृषी विज्ञान मत्स्य सेवा केंद्राचे चंद्रकांत दाते यांनी दिली आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, Baramati.
ते पाठवतो.
घ्या. सर, आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या फिश म्हणजे मासेस आहेत. काय कोणती प्रजाती आहे? शेतकऱ्यांचा यापासून काय फायदा होऊ शकतो?
नमस्कार. आपलं या कृषी विज्ञान केंद्रातील मत्स्य सेवा केंद्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मत्स्यपालन करण्यासाठी वेगवेगळे विभाग आहेत, या ठिकाणी पद्धती आहेत. त्या पद्धतीमध्ये जर आपण गेलं तर शेततळ्यातील मासेपालन.
शेततळ्यातील मासे पालन जर करायचे असेल तर आपल्याला शेततळ्यात सोडण्यासाठी जे इंडियन मेजर कार्प आहे, म्हणजे रोहू, कटला आणि मृगा यासारखे मासे आपण त्या ठिकाणी करू शकतो. दुसरं जे आहेत गवत्या, चंदेरा यासारखे पण मासे करू शकतो. दुसरा एक कोंबडा जातीचा मासा आहे, आपण त्याला सायप्रनस म्हणतो, तोही शेततळ्यात चांगल्या पद्धतीने वाढतो. आणि आता जो चिलापी नावाचा मासा आहे, जो आता नवीन सुधारित जात आहे, गिफ्ट तिलापिया वगैरे, याच्यासारखं एक मासे पालन आपण करू शकतो. तर मोठ्या प्रमाणात जसं पाण्याचा स्रोत आहे तुमचा, तुमच्याकडे जर पाणी कंटिन्यू 12 ते 15 फूट जर राहत असेल तर तुम्ही रोहू, कटला, सायप्रनेस म्हणजे जे कोंबडा जातीचा मासा करू शकता. जिथं पाणी तुमचं 7-8 फुटच राहू शकतंय अशा ठिकाणी चिलापी मासा करू शकता. तर चिलापी मासा एक 300 ग्रामच्या पुढा वाढला तर तो विक्रीसाठी उपलब्ध होतो आणि 500 ग्रामच्या पुढं जसं जसं त्याचं वजन आहे त्यानुसार त्याचा बाजारात किंमत मिळते. तर साधारणपणे 500 ग्राम चिलापी मासा व्हायला एक 8 महिने घेतो. तोच आपला रोहू काटला घ्यायचा असेल तर 1 किलो व्हायला 15 महिने घेतो, पण 1 किलो होण्यासाठी 15 महिने त्याला द्यावा लागतात आपल्याला. तर अशात तुलना करून शेतकऱ्याकडे पाण्याची उपलब्धता बघून आपण ते करतो. दुसरं जे मासे पालन आहे, आता जर तुम्हाला मासे पालन करायचं असेल तर कमीत कमी 10 गुंठ्याचं क्षेत्र लागतं. तर 10 गुंठ्याचं क्षेत्र म्हणलं तर 1 टन तुम्हाला माल त्या ठिकाणी मिळेल. पण काही लोकांकडे क्षेत्र कमी आहे, जागा कमी आहे, अशा ठिकाणी जर आपल्याला करायचं असेल तर उदाहरणार्थ भाजी आणि मासे शेती एकत्र करायची असेल तर तुम्ही ॲक्वापोनिक्स पद्धतीने भाजीपाला करू शकता आणि मासे पालन. <coughs> आता हे शहरासाठी युनिट आपण सध्या इन्स्टॉल केलेलं आहे. याच्यामध्ये बघता तर तुम्ही मासे आहेत, साधारण हे मासे आहेत 200 ग्राम वजनाचे आहेत आणि हे रेड तिलापिया मासे आहेत. ह्या टाकीची कॅपॅसिटी जी आहे जवळजवळ पाणी धरून ठेवण्याची 1000 लिटरची आहे. त्या 1000 लिटरमध्ये आपण जवळजवळ 30-40 किलो माल त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि सोबतच आपण भाजीपाला घेऊ शकतो. आता आपल्याला आश्चर्य वाटेल, आपण भाजीपाला उगवण्यासाठी किंवा लावण्यासाठी दगड वापरले त्या ठिकाणी, कुठल्या पद्धतीची माती नाही, कोकोपीट नाही, काय नाही, फक्त दगडातला भाजीपाला.
हं, हं.
आणि हेच पाणी काय केलं आपण, हे दगडामध्ये घेतले आणि दगडामधून पाणी परत माशांना आलंय फिल्टर म्हणून. दगडच फिल्टरचं काम करतात आणि त्याच्यामधले जे भाजीपाल्याचे मुळं आहे ती एक फिल्टरचं काम करत राहिले.
हं, हं. हं, हं.
अतिशय स्वच्छ पाणी तुम्ही बघता ते पाणी जवळजवळ 2.5-3 महिने झालेले आहे, किती स्वच्छ पाणी आहे आणि भाजीपाल्याचे ग्रोथ बघू शकताय.
हं, हं.
तर याच्यातून समजा तुम्ही वेलवर्गीय लावले तर साधारणपणे एवढ्याच टँकमध्ये वेलवर्गीय भाजीपाला जवळजवळ 400 ते 500 किलो घेऊ शकता आणि तेवढ्याच कालावधीत माशामध्ये 100 किलोच्या आसपास याच्यातून घेऊ शकता तुम्ही.
हं, हं. हं, हं.
तर असं एक टेक्निक आपण या ठिकाणी आहे KVK मध्ये. दुसरं आपण इथं बघतोय हे जिथं जागा कमी आहे बायोफ्लॉक पद्धतीने मासे पालन. आता ह्या टाक्यांमध्ये एक आता ही 5000 लिटरची टाकी आहे. आपण 10,000 लिटरची टाकी, 20,000 लिटरची टाकी, 30,000 लिटरची टाकी, 1 लाख लिटरपर्यंत आपण करू शकतो.
हं, हं, हं. हं, हं.
याच्यामध्ये पाणी बदलायचं नाही. आपण जे काही माशाची विष्ठा पडणार आहे तिथंच आपण बॅक्टेरिया कल्चर सोडून ती विष्ठा बॅक्टेरिया खाते ना, बॅक्टेरियाचे पुंजके जे ते परत मासे खाते.
हं, हं.
म्हणजे जिथं 1 किलो मासा तयार व्हायला 1.5 किलो खाद्य लागतं, तिथं 1 किलो मासा 1 किलो खाद्यातच आणणार आणि वरचं जे अर्धा किलो आहे ते वेस्टच्या रूपानं माशाला परत खाऊ घालणार.
हं. हं, हं. बरोबर.
शेतकऱ्यांचा कल कसा आहे सर? शेतकऱ्यांचा काय?
शेतकऱ्यांचा कल आता तरुण वर्ग जो आहे, तरुण वर्ग आता नवीन टेक्निक जे आहे बायोफ्लॉक, ॲक्वापोनिक्स
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
हं, हं.
त्याच्याकडे जास्त वळतोय. मोत्याची शेती, खेकडा पालन याच्याकडे जास्त वळून राहिलेलं आहे, कारण याच्यामध्ये पैसा पण दिसतोय.
हं, हं. खेकडा पालन. हं.
आज तुम्ही बघा का जर आपण 30,000 लिटर टँक केले तर 5 गुंठ्यामध्ये 7 टँक उभा राहतात.
हं, हं.
7 टँकामध्ये 2 लाईफ सायकल 2 जर घेतले आणि एका टँकमध्ये 500 किलो झाले तर 60 टन माल निघालाय तुमचा वर्षाचा.
हं, हं, हं.
60 टन माल जर काढायचा असेल तर तुम्हाला 2 एकरचं शेत करावं लागेल, 2 कोटी लिटर पाणी लागेल.
हो.
इथं पाणी किती आहे? फक्त 2 लाख लिटर, 5 गुंठे जागा आणि त्याच्यात तुम्ही 60 टन माल काढताय आणि तिथं तुम्हाला 2 कोटी लिटर पाणी, 2 एकर जागा.
हं. बरोबर. ती जागा क्षेत्र.
हा किती डिफरन्स आहे? एवढी जागा राहणार आहे का?
नाही.
एवढं पाणी राहणार आहे का? म्हणजे इथं कमी, तिथं शाश्वती नाही, इथं शाश्वती आहे.
हं.
एक माणूस मेंटेन करणार, त्याला रोजगार मिळतो.
हं, हं.
अशा पद्धतीचं हे एक पालन आहे. आता आपल्याकडे तिसरं जे आहे काही रंगीत मासे पालन पण आहेत. जे आता युवक वर्ग आहे किंवा महिला आहे त्या स्वतः आपलं स्वतःचं एक ॲक्वेरियम शॉप पण टाकू शकतात, जिथं ॲक्वेरियम सेटअप असेल, ग्लास टँक तयार करणे, मासे विकणे, मासे तयार करणे, हे सगळे कामं करू शकतात ते. म्हणजे चांगला रोजगार त्या ठिकाणी ते पण प्राप्त करू शकतात.
म्हणजे इन्व्हेस्टमेंट कमी आहे, उत्पन्न जास्ती होऊ शकतो.
उत्पन्न जास्त आहे, 50% 40% फक्त खर्च आहे, 60% याच्यात ते इन्कम जास्त आहे.
सर, युवांना काय आव्हान राहील आपल्याकडून?
असं आहे का नवीन उद्योगामध्ये वळा, पारंपरिक उद्योग आता सोडून द्या, त्याच्यामध्ये काही राहिलेलं नाही आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
जसं मी तुम्हाला सांगितलं, मोत्याची शेती, खेकडा पालन, बायोफ्लॉक पद्धतीने मासे पालन, रंगीत मासे पालन, ॲक्वापोनिक्स पद्धतीने भाजीपाला आणि मासे शेती, IFS model आहे, खाली मासे वरती कोंबड्या.
सर, एखाद्या शेतकऱ्याला जर हा प्रोजेक्ट तयार करायचा असेल तर त्याला मार्गदर्शन इथून मिळेल की?
हं, हं, हं.
कृषी विज्ञान केंद्र यासाठी प्रशिक्षण घेतं.
ओके.
शेतकऱ्याने पहिल्यांदा प्रशिक्षण करणं खूप आवश्यक आहे, का विदाऊट प्रशिक्षण त्याने स्वतः कुठलाही उद्योग चालू करू नये.
हं, हं.
प्रशिक्षणामध्ये आपण त्याला पायापासून तर कळसापर्यंत सर्व इत्यंभूत माहिती आपण देतो, ते मार्केटिंगपर्यंत, सरकारी योजना काय आहे त्याच्यासाठी चालू तिथपर्यंत, तर बँक लोन कसे काढायचे तिथपर्यंत आपण सगळं त्यांना इत्यंभूत मार्गदर्शन करतो आणि जेणेकरून त्याला तो आयुष्यामध्ये फेल व्हायला नको आहे, अशा पद्धतीने चालतं.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
त्यासाठी जर तुम्हाला कृषी विज्ञान केंद्राशी संपर्क करायचा असेल, प्रशिक्षण असतील किंवा हे सगळं चालू करायचं असेल तर मी माझा नंबर देतो तुम्हाला. माझं नाव आहे चंद्रकांत दाते, कृषी विज्ञान केंद्र Baramati. माझा मोबाईल नंबर आहे 9422519134. या नंबरला तुम्ही संपर्क करून अधिक माहिती तुम्ही घेऊ शकतात किंवा व्यवसाय करायचा असेल तर कृषी विज्ञान केंद्र Baramati येथे येऊन सुद्धा प्रत्यक्ष आपण याचे पद्धती मासेपालनाच्या वेगवेगळ्या त्या शिकून आत्मसात करू शकता. धन्यवाद.